दोन हजार चौदा नंतर थेट दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुगीचे दिवस अनुभवणाऱ्या काँग्रेसला महाराष्ट्रात पुन्हा गळती लागली. कुणाल पाटील, सुरेश जेथलिया, ययाती नाईक, संजय जगताप ही नावं काही संपणार नाहीत. पण आता याच यादीत महाराष्ट्र काँग्रेसच्या एका बड्या नेत्याचं नाव जोडलं जाणार असल्याची शक्यता आहे. जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि यात विशेष म्हणजे गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशाला माजी खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेंकडून प्रयत्न सुरू असल्याचं कळत आहे. गोरंट्याल यांच्या माध्यमातूनच दानवे स्थानिक पातळीवरील आणि राज्य पातळीवरील राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. पण ते कसं? कैलास गोरंट्यालांना भाजपात आणून दानवे कोणते डाव टाकतायत आणि त्यातून भविष्यातील राजकीय गणितं कशी सेट करतायत? नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर जालन्याची राजकीय समीकरणं नेमकी कशी आहेत ती पाहूया. जालना शहर विधानसभा मतदारसंघात गेल्या तीस वर्षांपासून दोन मित्रांमध्ये लढत होत असते. ते दोन मित्र म्हणजे Arjun Khotkar आणि कैलास गोरंट्याल. अगदी शिवसेनेच्या सुरुवातीच्या दिवसांपासूनच एकमेकांची साथ देणारे या दोन मित्रांच्या नात्यामध्ये नंतरच्या काळात आपल्या वाटा या दोघांनी वेगळ्या केल्या. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पासून एक टर्म खोतकर विजयी होतात, तो दुसऱ्या टर्मला गोरंट्याल बाजी मारतात. याशिवाय माजी खासदार रावसाहेब दानवेंचं सुद्धा या मतदारसंघात लक्ष असतं. Arjun Khotkar आणि दानवे यांच्या पक्षाची एकमेकांसोबत युती जरी असली तरी हे स्थानिक राजकारणात दोन्ही नेते एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी मात्र सोडत नाहीत. आज वर्तमानात पाहिलं तर जालन्यातील महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. विधानसभा निवडणुकीत कैलाश गोरंट्याल यांना सुद्धा अर्जुन खोतकरांनी एकतीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभूत केले. पण आपल्या पराभवाचं खापर गोरंट्याल यांनी पक्ष नेतृत्व आणि पक्षांतर्गत राजकारणावर फोडलं. कैलास गोरंट्याल यांनी निकालानंतर पत्रकार परिषद घेत निवडणुकीच्या काळात पक्ष नेतृत्वाकडून आपल्याला हवी ती मदत मिळाली नाही असं म्हणून आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. शिवाय जिल्ह्याचे वर्तमान खासदार कल्याण काळेंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सुद्धा गोरंट्याल पक्षावर नाराज असल्याचं दिसलं. त्यांनी भर व्यासपीठावरून आपण लवकरच एक मोठा बॉम्ब फोडणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळेच ते लवकरच भाजपात जाणार अशा चर्चा जिल्ह्याच्या राजकारणात सुरू होत्या. दुसऱ्या बाजूनं भाजप प्रवेशाच्या चर्चेवर गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया देण्यात स्पष्टपणे टाळलेलं आहे. पण रावसाहेब दानवेंनी मात्र त्यांच्या नाराजीचा पूर्णपणे फायदा घेतल्याची माहिती आहे. दानवेंनी गोरंट्यालांना भाजपात आणण्यासाठी डाव आखण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी त्यांच्यात गुप्त बैठक झाल्याची सुद्धा माहिती आहे. गोरंट्याल भाजपात आले तर दानवेंसाठी ही बाब एका दगडात दोन पक्षी मारणारी ठरणार आहे. म्हणजे बघा, आगामी काळात राज्यात महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये जालना जिल्ह्यात भाजपला विधानसभेप्रमाणे चांगलं यश मिळवून देण्याची जबाबदारी रावसाहेब दानवेवर असणार आहे. त्यामुळे गोरंट्याल यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला गळाला लावून महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बेरजेचं राजकारण करायचं आणि वरच्यावर निवडणुका जिंकायच्या अशी दानवेंची फिल्डिंग दिसते. आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब अशी आहे की raosaheb danve आणि कैलास गोरंट्याल या दोघांचीही अर्जुन खोतकरांशी राजकीय दुश्मनी आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत दानवे हे खोतकरांविरोधात गोरंट्यालांना अप्रत्यक्ष रसद पुरवायची अशी माहिती स्थानिकांकडून आपल्याला मिळत आली आहे. पण जर आता गोरंट्याल हे भाजपात आले तर दानवेंना त्यांची प्रत्यक्ष मदत करता येणार आहे. यामध्ये दुसरा मुद्दा स्थानिक राजकारणावरून राज्य पातळीच्या राजकारणाचा दिसतोय. म्हणजेच काही दिवसांपूर्वीच भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय की आमची स्पर्धा विरोधकांसोबत नसून आमच्या मित्रपक्षांशी सुद्धा असणार आहे. त्यातही भाजपच्या पारंपरिक हिंदुत्ववादी मतांमध्ये त्यांचा हिस्सेदार असलेल्या शिवसेना शिंदे गट याच्याशी सुद्धा त्यांची स्पर्धा असणार आहे. त्यामुळे महायुती सरकारमध्ये अगोदरपासूनच भाजपकडून शिवसेना शिंदे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. संजय शिरसाट, योगेश कदम, भारत गोगावले, संदीपान भुमरे असे एक एक करून एकनाथ शिंदेच्या शिलेदारांना अडचणीत आणण्यात सध्या येत आहे. तर शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, भरत गोगावले यांच्या विरोधात लढलेल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या नेत्यांना भाजप तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आपल्याकडे घेऊन ताकद देत आहे. यात अर्जुन खोतकरांची दुहेरी कोंडी झाली आहे. काही दिवसांपूर्वीच धुळ्याच्या एका विश्रामगृहात अर्जुन खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये मोठी रक्कम सापडल्याचा आरोप झाला होता. सध्या त्यावर एस आय टीच्या माध्यमातून चौकशी करण्यात येते. तर खोतकरांच्या अडचणीत भर टाकण्यासाठी दानवेंकडून गोरंट्याल यांना भाजपात आणण्यात येत आहे असं म्हणतात. पण भाजपकडून हे सगळं कशासाठी करण्यात येत आहे तर दोन हजार एकोणतीस साली होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्वबळावर सत्ता आणायची महत्वाकांक्षा भाजपनं बोलून दाखवली आहे. पण त्यासाठी अगोदर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर भाजपला आपला झेंडा फडकवणं गरजेचं आहे. त्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांना स्थानिक पातळीवर कमजोर करण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे रावसाहेब दानवेंनी खोतकरांना कमजोर करण्यासाठी गोरंट्यालांना आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. व्हिडिओत सांगण्यात आलेल्या गोष्टी या वर्तमानात घडणाऱ्या राजकीय घटना आणि त्यांच्या परिणामाचा अंदाज लावण्यात आलेला आहे. पण तरीही तुम्हाला यावर काय वाटतं? गोरंट्यालांना भाजपात आणून दानवे खोतकरांविरोधात डाव टाकताय काय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.